तर नमस्कार मित्रांनो, बीइंग ह्यूमन सामाजिक संस्था पंढरपूर, मी सलमान आतार. तर मित्रांनो, आज आपण माणूस म्हणून एक हात मदतीचा घेऊन कुर्टी गादेगाव रोड, बरोबर आहे का?
बरोबर.
कुर्टी रोड. तर ही रोड कुर्टीला जातो, कुर्टीतून डायरेक्ट पंढरपूरला जातो. तर ह्या भाऊंचं आपल्या आश्रमला मला घ्यायला आले होते, ह्यांच्याच गाडीवर बसून मी इथं आलोय. तर मी आश्रमलाच होतो, आता हरिपाठ चालू होणार होता तोपर्यंत हे भाव आले. ह्या भावांनी आपल्या या दादाची माहिती दिली. तर दादा, तुमचं नाव सांगा.
श्रीनिवास कांबळे.
श्रीनिवास कांबळे. गाव कुठलं तुमचं?
गादेगाव इथं.
कुठलं?
गादेगाव.
गादेगाव. तुम्ही यांना कधी बघितलं?
आता गावात जाताना बघ.
गावात जाताना. म्हणजे कधीपासून येत आहे?
काय ती कल्पना नाही.
कल्पना नाही. पण आज दोन काल परवा दिंड्या पण आपल्या गादेगावात कुर्टीत थांबलेल्या, मग दिंडीतनं चुकून इथं राहिले असेल असं वाटतंय का?
दिंडीत इथनं दिंड्या जाते, मागं राहिलं तर लगेच लक्षात येत ना.
आता एवढ्या गर्दीत काय लक्ष देणार आहे?
आपण राहिलं तरी काल दिंड्या गेल्या आज
बरं ठीक आहे. मग तेच काल दिंड्या गेल्या तर आज हा माणूस दिसतोय, म्हणजे आपल्याला अंदाज बांधता येणार नाही.
दिसतो.
तर आपण चला त्यांच्याशी चर्चा करू, ते कुठले आहेत, काय त्यांना आधार देण्याची गरज आहे का, किंवा त्यांचा पुढच्या संगोपनासाठी आश्रमला नेऊ आणि घरचा शोध लागेपर्यंत आश्रमात ठेवू. जसं का आपला नियम आहे संस्थेचा की घरचा शोध लागेपर्यंत घरी आश्रममध्ये ठेवायचं. जर घरचा शोध लागत नसेल तर मग नक्की त्यांचं पोलीस स्टेशनला व्हेरिफिकेशन करून कायमस्वरूपी आधार आपल्याकडे द्यायचं. तर जास्त वेळ न घालवता त्या बाबांची माहिती घेऊ. वारं सुटले, पावसाचं चिन्ह आहेत, तर लवकरात लवकर काय माहिती येते बघू. घरी सोडण्याची गरज आहे का आश्रमला नेण्याची गरज आहे, सगळी माहिती मी तुम्हाला देतोय. Mauli, नाव काय तुमचं?
किसन.
किसन?
किसन पुंडलिक ठाकूर.
किसन पुंडलिक ठाकूर. बर, तुमचं गाव कुठलं?
पंढरपूर.
पंढरपूरचं आहे का तुम्ही?
पंढरपूर, घर नंबर 804.
बर, पंढरपुरात कुठं राहताय तुम्ही?
मसादेवी.
मासादेवी जवळ. इकडे कसं काय आलो तुम्ही?
ते इसबावीला जायचं तोच रस्ता चुकला.
चालत जाता का तुम्ही कुठं पण?
हा, इकडे येताना चालतच होतो.
हो, चालत कसं काय आलं एवढं लांब? कुठल्या दिंडीच्या मागं होता काय?
नाही, रस्ता चुकला माझा इसबावीला.
मग आता ही वीज बावी नाही, ही वीज बावी कुठं राहिली माहित आहे? वाखरी तिकडं. ही आहे का ही रोड कुठला?
गादेगाव.
महूद रोड आहे, रस्ता लय चुकीचा आहे. तर असू द्या. घरचा घरी कोण कोण आहे तुमच्या?
घरी आम्ही दोन भाऊ, दोन भाऊजे.
दोन भाऊ दोन भाऊ आहे का? तर तुमचं भाऊ कोण, मुलं तुम्हाला?
एक मुलगा आहे, दोन मुले, दोन मुलीचे लग्न झाले.
बर बर. मुलगा काय करतोय? कामाला जाते काय? कुठं जाते कामाला? नंबर आहे मुलाला? मग मुलाला कसा फोन लावायचा आता?
आपल्या नंबर नाही.
बर ठीक आहे. तर आता काय पाऊस यायला लागलाय, तुमचं मला काही वाटणार चिन्ह, कारण तुम्ही वाईट अवस्था आहे तुमची. आपण काय करू, जाऊ आश्रमला आणि पुढची प्रोसेस काय होती ती बघू. मी त्या ठिकाणी फोन लावून बघतो तुमच्या घरचे वगैरे काय म्हणतात. तोपर्यंत आपण आश्रमला जाऊ. हा चला, उठता येतंय का? चला उठा, बसा गाडीवर. तर मित्रांनो, या माऊलींना घेऊन आपण सध्या आश्रमला चाललोय. पावसाचं वातावरण आहे, वारं सुटलंय, पाऊस सुद्धा बारीक चालू झालाय. तर यांचं घरचा शोध घेण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. तर त्यांनी जो पत्ता सांगितलेला आहे त्या पत्त्याला मी त्यांच्या घराचा शोध लावायचा नक्कीच प्रयत्न करेल. तोपर्यंत पावसाचं वातावरण आहे, पंढरपुरात जाता येणार नाही त्यांना, गर्दी बी भरपूर आहे. तर आश्रमला घेऊन चाललोय. आश्रममध्ये कसं काय होतंय बघू आणि त्यांचा जर घरचा शोध लागला तर त्यांना नक्कीच घरी पाठवू आणि नक्कीच माणूस म्हणून एक हात मदत देऊया. तर मी सुद्धा हा व्हिडिओ शेअर करतोय, कारण जर आपल्या स्वतःच्या कॉन्टॅक्ट मार्फत जर घरचा शोध नाही लागला तर आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांचा घरचा शोध घ्यावा लागेल. तर नक्कीच सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांचा घरचा शोध आपण घेऊ. ठीक आहे, 2 मिनिट.
दर्शन घ्या.
तर धन्यवाद भाऊ माहिती दिल्याबद्दल. तर नक्की त्यांचा घराचा शोध लावून त्यांना घरी पाठवण्याचे काम आम्ही करू आणि तुमच्यामुळं आज त्यांनी आपल्यापर्यंत येऊ शकले, कारण तुम्ही आला, मला घेऊन गेला, त्यांचे लोकेशन दाखवलं, तुमच्याच गाडीवर आम्हाला दोघाला बी आणून सोडलं, त्याबद्दल मनपूर्वक आभार व धन्यवाद. असंच सहकार्य करत जावा आणि माणूस म्हणून एक हात मदतीचा ह्या भाऊंनी सुद्धा दिलाय, तुम्ही सुद्धा माणूस म्हणून एक हात मदती द्यायला विसरू नका मित्रांनो. जिथं असाल तिथं माणूस म्हणून एक हात मदतीचा द्या. तर त्या बाबांची पुढची माहिती घेऊ आणि नक्कीच तो व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत पाठवू. धन्यवाद. तर मित्रांनो, सर्वप्रथम त्यांच्या अंगाचा असा वास सुटलेला आहे, कपडे बिपडे बदलू, त्यांची आंघोळ घालू आणि त्याच्यानंतर सविस्तर त्यांची चर्चा करू की त्या ठिकाणी ते कसे पोहोचले, काय विषय झाला होता. अचानक जाऊन विचारल्यामुळे त्यांनी व्यवस्थित काय बोलले नाहीत, पण त्यांना एकदा विश्वास पटला की आपण त्यांची मदत करणार आहोत तर ते आपल्याला सगळं खरं खरं सांगतील. तर यांचं सगळं उरकून घेऊ, आंघोळ वगैरे घालू, त्याच्यानंतर यांच्याशी आपण निवांत चर्चा करू. तर बघू काय विषय होतोय ते. सकाळ. तर मित्रांनो, त्यांना आंघोळ घालतोय. आंघोळ वगैरे झाल्यावर नक्कीच आपण तुम्हाला विषय दाखवतो की काय आहे, कारण आंघोळ घातलेला व्हिडिओ आता यूट्यूबला दाखवू शकत नाही, कारण बरेच असे यूट्यूबचे नियम चेंज झाले ती. तर त्यांना आंघोळ घातल्यानंतर कपडे वगैरे बदलल्यानंतर डायरेक्ट त्यांच्यापाशी आपण जाऊन त्यांच्याशी वार्ता करू की त्यांचा काय विषय आहे, कुठल्या दिंडीसोबत ते गेले आणि काय विषय आहे ते सगळं जाणून घेऊ. पण आंघोळ झाल्यावर आंघोळीचा व्हिडिओ यूट्यूबला दाखवू शकत नाही, कारण यूट्यूबचे बरेच असे नियम चेंज झालेले आहेत मित्रांनो.
तर मित्रांनो, आज आश्रममध्ये त्यांचा पहिला दिवस आहे म्हणून त्यांना विना दिलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्या आश्रममध्ये हरिपाठचा कार्यक्रम सुद्धा असतो मित्रांनो दररोज. तर चला त्यांच्या घरचा शोध ही घेणे महत्त्वाचं आहे. तर ह्याच्यानंतर हरिपाठनंतर त्या बाबांची डायरेक्ट डिटेल घेऊ, माहिती घेऊ आणि कसं काय विषय होते मी तुम्हाला सांगतो. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, कारण विषय काय आहे, यांची पूर्ण माहिती घेतली, कपडे बिपडे यांचे बदलले, तर मस्तपैकी आंघोळ वगैरे घातली आणि टिळा वगैरे पांडुरंगाचा लावला आहे. तर आता सर्वप्रथम काय करूया, तर त्यांना आपण त्यांचं पुन्हा एकदा नाव विचारू. दादा, तुमचं नाव काय?
किसन पुंडलिक ठाकूर,
किसन पुंडलिक ठाकूर. तुमचं गाव कुठलं?
पंढरपूर.
पंढरपूरचेच आहेत तुम्ही. बरं, इकडं कुठं आलता तुम्ही? ज्या ठिकाणी तुम्ही मला सापडला तुमची अवस्था बिकट होती, कपडे घाण झाले होते, तोंडाला लागलं होतं, हातापायाला तुमच्या आता सध्या जखमा आहेत, तर त्या ठिकाणी तुम्ही कसं काय पोचला?
असं चालत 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 आलो, रस्ता चुकला.
तर तुम्ही कसं काय आमच्या त्या ठिकाणी कसं काय पोचला तुम्ही? कसं काय एवढं वाईट अवस्था तुमची झाली?
ते दिंडीच्या पाया पडायला आलतो, दिंडी पुढे गेली, माझा रस्ता चुकला, मी इथंच थांबलो.
बर, हा, बर. तर त्यांनी असं म्हणतात की मी पंढरपूरचाच आहे आणि वाखरीला दिंडीच्या पाया पडायला आलतो, दिंडी पुढे गेली आणि मी मागच राहिलो आणि माझा रस्ता चुकला. तर असू द्या, दिंडी जरी पुढे गेली असली तरी तुम्ही योग्य ठिकाणी आलाय. डायरेक्ट तुम्ही कुठं आला माहित आहे का? पांडुरंगा पैसे आला आहे का? दिसतंय मागं पांडुरंग. तर डायरेक्ट तुम्ही पांडुरंग पैसे आले, काय काळजी करू नका. तर सगळं काय असेल ते व्यवस्थित होईल. तुमचा घरचा शोध मी घेतो, तुमच्या मुलाची माहिती मी घेतो आणि तुम्हाला नक्कीच घरी सोडतो, बरं का? निवांत राहा, काय काळजी करू नका, तुम्ही योग्य ठिकाणी आलाय. तर मित्रांनो, त्यांचं जी म्हणणं आहे की हे पंढरपूरचे आहे असं त्यांनी म्हणतात, पण आता घरचा पत्ता लागेपर्यंत मला सांगता येणार नाही की ते पंढरपुरातले आहेत का कुठले आहेत. तर त्यांनी आले होते म्हणतात की दिंडीच्या पाया पडायला वाखरीला आलो होतो आणि दिंडीच्या पाया पडायसाठी आलो असता दिंडी पुढे गेली, मी मागच राहिलो, मला परत पंढरपूरचा रस्ता सापडला नाही आणि मी रस्ता चुकलो आणि त्या ठिकाणी ते बेवारस अवस्थेत बसले होते. तर कशा प्रकारे ते बेवारस अवस्थेत बसले होते, काय विषय आहे, मी तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलं आहे. तर आता मी तुमच्यावर एक जबाबदारी देतोय, व्हिडिओ त्यांच्या घरापर्यंत आपल्याला पाठवत आहे. ते पंढरपूरच म्हणलेत, पण मी सुद्धा पंढरपूरमध्ये चौकशी करतोय आणि चौकशी दरम्यान जर घरचा शोध लागत नसेल तर व्हिडिओ आपण व्हायरल करून त्यांच्या घरचा शोध घेऊ. घरचा शोध लागला तर चांगली गोष्ट आहे, कोण सांभाळ करणारा संगोपन करणारा असेल तर चांगली गोष्ट आहे. संगोपन करणारं जर कोण नसेल, सांभाळ करणारं कोण नसेल तर पोलीस व्हेरिफिकेशन करू आणि कायमस्वरूपीचा आधार आपल्या आश्रममध्ये देऊ. तर आजचं समाजकार्य कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्हाला आषाढी एकादशीच्या लाख लाख शुभेच्छा आणि पांडुरंगाचरणी तुमच्या सर्वांसाठी खूप सारा आशीर्वाद आणि प्रार्थना मागतो. आणि तुम्ही सगळेजण असंच चांगलं राहावा, खुश राहावा, हीच पांडुरंगाचरणी सदिच्छा. आणि या बाबांचा घरचा शोध लवकरच लागेल हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. आणि बघू काय होतंय, बाबांचा घरचा शोध लागतोय का काय होतंय तुम्हाला नक्कीच कळेल या बाबांच्या व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चॅनलला मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण आपलं समाजकार्य जिवंत आहे तुमच्यामुळं आणि यूट्यूबमुळं. तर चला या बाबांची पूर्ण माहिती घेऊ आणि त्यांचा घरचा पत्ता लागला तरी मी तुम्हाला माहिती देणारच आहे.